City news, वसा जनसेवेचा.
राज्य मंत्रिमंडळाची शनिवारी विस्तार होऊन महायुतीच्या मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथविधी घेतल्याबद्दल आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या विरोधात काम केल्याने सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट झाल्याबद्दल जरंडी गावात शनिवारी रात्री भाजपच्या वतीने जल्लोष करण्यात आला. दरम्यान सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार यांची राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने चक्क भाजपने जरंडी गावात जल्लोष केला आहे. स्थानिक भाजपकडून सत्तार यांना मंत्रिमंडळात घेण्यात येऊ नये यासाठी निवेदनही देण्यात आल्याचे भाजपचे उपसरपंच संजय पाटील यांनी सांगितलं आहे. दरम्यान एकीकडे शनिवारी मंत्रिमंडळाचा विस्तार होताच जरंडी गावात महायुतीच्या मंत्र्यांना मंत्रिपदाची गोपनीयतेचे शपथ दिल्यामुळे भाजपने जल्लोष केला, तर दुसरीकडे आमदार अब्दुल सत्तार यांचा मंत्रिमंडळात पत्ता कट झाल्याने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला आहे. यावेळी उपसरपंच संजय पाटील, माजी पंचायत समिती सदस्य संजीवन सोनवणे, मधुकर पाटील, कार्यकारी सोसायटीचे चेअरमन एकनाथ चौधरी, भाऊराव पाटील, अनिल छगन पाटील, शिवाजी पंढरी पाटील, विनोद महाजन, कैलास इंगळे, अनिल महाजन, साई पाटील, चेतन पाटील आदींची उपस्थिती होती.